मंडळी, कसा वाटला हा नजारा? हे वातावरण पाहून मन अगदी प्रसन्न झालेच असेल. का नाही होणार म्हणा, होण्यासारखंच आहे हे सगळं. हे लोकेशन आपल्या पुरंदरमधील सासवडपासून अगदीच अर्ध्या तासाच्या अंतरामध्ये आहे. नक्की कधीतरी इकडे या आणि या लोकेशनचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलला ऑलरेडी टाकलेला आहे, तो नक्की पहा.
हम्म.
काय मग मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी मंडळी.